पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कोल्हापूरमध्ये सभा होणार आहे. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींची आज सभा होते. तपोवन मैदानामध्ये संध्याकाळी साडेचार वाजता सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह अजित पवार उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या सभेसाठी महायुतीच्या नेत्यांकडनं जोरदार तयारी सुरू आहे.
जय्यत तयारी आहे, तयारी तुम्ही बघताय आणि लोकांमध्ये उत्साह आहे आणि लोक ऐकायला उत्सुक आहेत मोदी साहेबांना, त्यामुळे सभा जोरात होईल आणि रेकॉर्ड ब्रेक होईल. दोन्ही उमेदवार भाग्यवान आहेत, त्यांना सभा मिळाली. मोदी साहेबांची सभा व्हावी सभा व्हावी असं सगळ्यांचा आग्रह असतो, पण दोन्ही उमेदवार भाग्यवान आहेत आणि इथले मतदार देखील ते मोदी साहेबांना ऐकायला येतील असं सगळं वातावरण कोल्हापूरमध्ये आपण पाहतोय.
तर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आणि आज कोल्हापूरमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा होते. तपोवन मैदानामध्ये संध्याकाळी साडेचार वाजता ही सभा होणार आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. कोल्हापूरवरनं प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, नरेंद्र मोदी आज कोल्हापूरमध्ये येत आहेत, अर्थातच महायुतीकडनं मोठं शक्ती प्रदर्शन आज केलं जाईल, सभा होतीये, कशी एकूणच तयारी दिसतेय?
महायुतीच्या नेत्यांकडून जय्यत अशी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. कोल्हापुरातलं तपोवन मैदान हे कोल्हापुरातलं मोठं मैदान म्हणून ओळखलं जातं आणि ज्या मैदानामध्ये सभा ज्या आहेत त्या मोठमोठ्याच आजपर्यंत होत आलेल्या आहेत. मोदी यांची काही वर्षांपूर्वी याच मैदानावरती जी आहे ती सभा झाली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा नरेंद्र मोदी या तपोवन मैदानावरती आज सभा घेताना पाहायला मिळतात. महायुतीच्या नेत्यांकडून खरं तर दीड लाखांहून अधिक नागरिक जे आहेत ते या सभेला उपस्थित राहतील अशा पद्धतीचा दावा जो आहे तो करण्यात आला आणि त्या पद्धतीची तयारी देखील या ठिकाणी करण्यात आली. मी दृश्य देखील गुरु दाखवतो. ह्या सभास्थळ ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या सभास्थळाच्या बाहेर मी सध्या उभा आहे आणि आपण ही बॅनरबाजी पाहू शकताय. याच सभा स्थळावरती जी V V I P entry आहे त्या एंट्रीवरतीच आपण बघितलं तर अशा पद्धतीचं होर्डिंग लावण्यात आलेलं आहे, ज्या होर्डिंगवरती फिर एक बार मोदी सरकार महाविजय संकल्प सभा अशा पद्धतीचा उल्लेख असताना पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे अबकी बार चारसो पार असं देखील उल्लेख जो आहे ते पाहायला मिळतोय. एकीकडे संजय मंडलिक जे कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत, तर दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे धैर्यशील माने हे उमेदवार असणार आहेत आणि दोघांच्याही प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांनी कोल्हापुरात सभा घेतलेली आहे. आपण पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते काल रात्रीपासूनच कोल्हापूरमध्ये तळ ठोकून आहेत. काल रात्री या सभास्थळाची पाहणी देखील त्यांनी केलेली आहे.
या ठिकाणी कशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे त्याचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. जवळपास दीड लाखांहून अधिक लोक बसण्याची लोक बसतील अशा पद्धतीची व्यवस्था देखील बैठक व्यवस्था करण्यात आल्याची माहिती महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलेली आहे. तर ही तयारी जी आहे ती अजूनही या ठिकाणी पाहायला मिळते, कारण काही तीन ते चार दिवसांपूर्वीच मोदी यांचा दौरा जो आहे तो निश्चित झाला होता. त्यामुळं अतिशय घाई गडबडीमध्ये हे सगळे सभेचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी होताना पाहायला मिळते. अजूनही सभेची तयारी जी आहे ठिकाणी सुरू आहे. मात्र मोठ्या प्रमाणात कोल्हापुरातल्या या सभेमध्ये कोल्हापूरकर जे आहे ते येतील अशा पद्धतीचा दावा देखील अनेक नेत्यांनी केला आहे आणि त्या पद्धतीची तयारी देखील महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय गुरु. त्यामुळं नक्कीच आजच्या या मो मोदींच्या सभेकडं संपूर्ण राज्याचंच नाही तर देशात देखील लक्ष असणार आहे, कारण महायुतीचे संजय मंडलिक जे आहेत त्यांच्या विरोधात शाहू महाराज हे या ठिकाणी काँग्रेसकडून उमेद निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं एकीकडं कोल्हापूरच्या जागेसंदर्भात देखील अनेक लोकांचं जे आहे ते लक्ष लागून राहिले. त्यामुळे या संदर्भात मोदी कोल्हापुरात येऊन नेमकं काय बोलणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे गुरु.
अर्थात आणि आज मोदी कोल्हापूरमध्ये येत आहेत, मोठा दावा महायुतीकडनं केला जातोय, त्यामुळे किती प्रतिसाद मिळतोय या सगळ्या सभेला हे आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद शेखर या सविस्तर माहितीसाठी.